कोरेगाव तालुक्यातील साप ग्रामपंचायतीच्या आगामी पंचवार्षिक निवडणुकीतील लोकनियुक्त सरपंच पदासाठी नुकतेच सर्वसाधारण म्हणजे ओपन आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर साप ग्रामपंचायतीचे उपसरपंच किरण जाधव यांची मुलाखत J.J. न्यूजचे संपादक जयदीप जाधव यांनी घेतली. किरण जाधव यांच्या सत्ताधारी कार्यकारिणीने गेल्या साडेचार वर्षात कोणकोणती विकास कामे केली, लोकनियुक्त सरपंच पदासाठी निवडणुकीच्या मैदानात कोण उतरणार, जाणून घेऊयात त्यांच्याकडूनच.
नमस्कार.
नमस्कार, मी किरण तुकाराम जाधव, ग्रामपंचायत साप उपसरपंच.
साप ग्रामपंचायतीची पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगानं आपलं लोकनियुक्त सरपंच पदासाठी आरक्षण जाहीर झाले सर्वसाधारण. आपण आता निवडणुकीच्या अनुषंगानं अजून साधारणतः सात आठ महिन्याचा कालावधी अवधी आहे बाकी आहे, तर आपण गेल्या पाच वर्षात काय काय विकास कामं केली?
कामं भरपूर केलेले आहेत. बा बाळासाहेब पाटील पालकमंत्री असताना, सरकार व पणन खातं त्यांच्याकडे असल्यामुळे पालकमंत्री असताना त्यांना आम्ही जी कामं मागितली ती आम्हाला त्यांनी दिली. त्यात सर्व स प प्रथम वेळूला आम्हाला जाताना स्मशानभूमीला काय काय टायमाला अशी परिस्थिती होती की पावसात स्मशानभूमीत जाताना आम्हाला वड्याला पाणी आलं की थांबावची थांबायची वेळ येत होती वड्यावला.
ओढ्यावरनं
तर ते साहेबांना आम्ही पहिली मागणी केली की साहेब आम्हाला ते वड्याला पा साखर पूल पाहिजे. त्यांनी सुरुवातीलाच त्यांनी चाळीस लाख रुपयाचा साखर पूल दिला. पण त्यांच्या काळात जे आम्हाला असं दुर्भाग्य असं झालं की आम्हाला त्यांचा काळ दीड वर्ष, आमची निवडणूक झाली दोन हजार एकवीसला आणि त्याच्या आधी एक वर्षभर साहेब पालकमंत्री होते. त्यावेळेस आम्ही विद्यमान स सदस्य होतो, त्यामुळं आम्हाला त्यांना जास्त कामं मागता आली नाही. ती जी कामं त्याच्यानंतर आम्हाला दीड वर्षात मागितली त्यात भरपूर दिली. त्यात मग गावडे माळ्याची एक मागणी होती. त्यांचा एक विषय असा होता की पावसाळ्यात त्यांना तिकडे जायचं अवस्था वाईट होती की जाऊ शकत नव्हते, वाड्यावरून जाऊ शकत नव्हते.
वड्यावरून
मग साहेबांना आमच्या आम्ही कानावर घातलं की तिथे एक साखर पुलाची गरज आहे. त्यांनी आम्हाला साखर पूल दिला. तो जवळजवळ त्रेपन्न लाख रुपयाचा साखर पूल आहे.
आता प काम पूर्ण झालंय सगळं?
काम पूर्ण चालू आहे, माणसांची अपेक्षा पूर्ण केलेली आहे. मी ते दिलेला शब्द पाळलेला आहे तो. त्यानंतर बौद्ध समाजाला त्यांना एक अभ्यासिका दिली, जवळजवळ पंचवीस लाख रुपयाची अभ्यासिका आहे. साहेब बाळासाहेब पाटील सहकार व पणन खातं असल्यामुळे पणन वकार महामंडळाकडून त्यांनी आम्हाला आधुनिक पद्धतीची व्यायामशाळा दिली पंचवीस लाख रुपयाची.
कुठं गावामध्ये का तिकडं?
गावामध्ये गावामध्ये चौकामध्ये आम्ही बांधलेली आहे. जलजीवन अंतर्गत आम्ही पाण्याची टाकी बांधली आहे आपशिंग रस्त्याला.
किती क्षमतेची आहे ती?
सर्वसाधारण पन्नास हजार पन्नास हजार लिटरची पाण्याची टाकी आहे. आम्ही तो विचार काय केला, भविष्यात दहा वर्षाचा नियोजन आम्ही केलेलं आहे. आत्ताचा भविष्यात आता लोकसंख्या त्या साईडला कमी आहे, पण आम्ही भविष्याच्या दहा वर्षाचा पुढचा विचार करून आम्ही ती टाकी बांधलेली आहे की बाबा शेडगे मळ्याला जाणार आहे, नांगरे वस्तीमध्ये आहे, इनाम आमचा आहे किंवा गुळंब आहे, मध्ये व वस्ती आहे. त्या भविष्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ती पन्नास हजार लिटरची पाणी टाकी बांधलेली आहे.
म्हणजे बऱ्यापैकी लोक आता गाव सोडून वस्तीवर राहायला.
मग बाहेर हां आता गावात कोण राहतच नाही, त्यामुळे बाहेर जाणाऱ्या माणसाची आम्ही भविष्याच्या दहा दहा वर्षाच्या दृष्टिकोनातून ते विचार करून ती पाणी टाकी बांधलेली आहे.
बरं.
रस्त्याच्या अनुषंगाने काय काय कामं झाली?
रस्त्याचा आमचाच आपशिंगला जाण्याची वाईट अवस्था होती किंवा रहिमतूरला जाण्याची वाईट अवस्था होती. सर्व ब झाल्या झाल्या आमची सत्ता आल्या आल्या दोन हजार एकवीसला साहेबांनी आम्हाला वीस लाख रुपये रहिमतूर साप रस्त्याला दिले. आपशिंग ते साप रस्त्याला जवळजवळ दोन अडीच कोटी दिले. आता शेवटच्या ह्याच्यात त्यांच्या काळात त्यांनी पिंपरी फाटा ते साप जवळजवळ तीन कोटीचा रस्ता दिला.
म्हणजे दळणवळणाच्या अनुषंगाने जे काय अडचणी होत्या त्या मिटल्या.
पूर्ण पूर्ण डोंगर रस्त्याला जात जाणाऱ्या रस्त्याला जवळजवळ त्यांनी वीस लाख रुपये दिले. खडवी वाटा आहे त्या रस्त्याला दोन टप्प्यात वीस लाख रुपये दिले. खासदारांनी दहा सात लाख दिले, साहेबांनी दहा लाख दिले. त्याच्या आधी आठ लाख रुपये दिले होते साहेबांनी आम्हाला.
बाकी इतर शाळेच्या अनुषंगानं
शाळेच्या अनुषंगाने मध्यंतरी आम्ही स्व आदर्श शाळा जिल्हा परिषदेच्या एक योजना आहे, जिल्हा परिषदची जी एक योजना आहे, त्यात साहेब आमदार असताना त्यांनी शिफारस केल्यामुळे ते आम्हाला एक ऐंशी लाख रुपयाची आदर्श शाळा म्हणून एक योजना आहे जिल्हा परिषद मराठी शाळा प्राथमिक शाळा, मग ते एक सहा खोल्या मंजूर झालेले आहेत आदर्श शाळेच्या.
ते काम सुरू झालं,
त्याचं काम चालू झा वर्क ऑर्डर झालेलं आहे, टेंडर झाले, वर्क ऑर्डर झालेलं आहे, सुरू होईल आता एक आठ पंधरा दिवसात.
सुरू होईल. बाकी इतर गटारांची येथे
चौकातील बंदिस्त गटर केलेलं आहे, मातंग वस्तीत ब बंदिस्त गटर केलं आहे, बौद्ध वस्तीत ब बंदिस्त गटर केलेला आहे. पंधरा वित्त आयोगाच्या अंतर्गत आम्ही राजेंद्र दत्तात्रय जाधव यांच्या घरापासून वाड्यापासून मातंग वस्तीतून येणारा रस्ता कॉन्क्रिटीकरण केला आहे, बौद्ध वस्तीचा रस्ता कॉन्क्रीट केला आहे, खाली शेडगे वाळीत तिथे बंदिस्त रस्ता केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी प्रत्येक बोळातून पेवर ब्लॉक्स बसवले आहेत.
म्हणजे अंतर्गत रस्त्याचा पण प्रश्न बऱ्यापैकी मिटला.
अंतर्गत रस्त्याचा प्रश्न बऱ्यापैकी मिटवलेला आहे.
आता या घरकुला संदर्भात शासकीय योजना बऱ्याचशा आहेत, तर त्याच्या अंतर्गत आपल्या गावात किती कामं झाली किंवा किती घरकुल,
आम्हाला आम्हाला रमाई घरकुल योजनेअंतर्गत जवळजवळ पंचवीस एक घरकुलं दिलेले आहेत आणि पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत एक पन्नास घरकुल आम्ही मंजूर केले. म्हणजे आता ऑलरेडी त्यांना पैसे पंधरा हजार रुपयाचा हप्ता पोचलेला आहे, कामं सुरू झालेली आहेत.
म्हणजे कामं सुरू झाली.
काय काय दुस हां आहेत की आता नवीन आम्ही प्रस्ताव चालू केले.
अजून प्रस्तावित पुढच्या ह्याच्यात
शासनाचे हे आहेत निर्देश आहे की नवीन प घरकुलाचा प्रस्ताव चालू करा.
घरकुलाचं
जवळजवळ आता तीस एक माणसाचे प्रस्ताव आलेले आहेत आपल्याला.
गावाच्या विकासासंदर्भात तुम्ही चांगल्या पद्धतीनं साडेचार वर्षात तुम्ही सांगताय त्या पद्धतीनं कामं झाली. ग्रामपंचायतीला काय पुरस्कार साडेचार वर्षात काय इतर वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून किंवा शासकीय पातळीवर इतर काय काय मिळाले का?
आम्हाला मिळाला आहे की अमृत महाआवास अभियान पुरस्कार आम्हाला मिळालेला आहे.
प्रस्तावित आहेत कामं, विकास कामं ज्याला पुढे गती मिळेल आगामी काळात.
आता येणाऱ्या काळात आम्ही दिवाळीत बंदिस्त गटाराची योजना अंमलात आणतोय. आता पूर्ण गाव बंदिस्त गटर करायचे आहे.
बंदिस्त
त्यानंतर दुसरं एक जलजीवनमधून आम्ही पाण्याची पाईपलाईन वरनं घेतोय.
बरं लोखंडी स्वरूपात
बंदिस्त आता काय झालंय, पहिलं गावातील पाईपलाईन जवळजवळ ऐंशीच्या प ऐंशी सत्याऐंशीच्या दरम्यानची झालेली आपली गावची पहिली ग्रामपंचायत जुनी आहे, ती क जवळजवळ पाच फूट खोल आहे.
जुने आहे. बरं
त्याच्यावर डबल टिबल रस्ता झाल्यामुळे पाच फूट खोल. आता त्यामुळे आम्ही काय केलेलं आहे, जलजीवनमधून आम्ही नवीन प्रस्ताव देऊन वरनं पाईपलाईन घेतोय, वरनं पूर्ण संपूर्ण गावातील उकरा नाही.
वरणच म्हणजे उकरा उकरी रस्त्याची ते बाकीचे विषय मिट
आणि अंतर्गत सगळे रस्ते कॉन्क्रीटीकरणाचा प्रस्ताव आहे आमचा येणाऱ्या काळात.
थोड्याशा काय गोष्टीतनी चोरीच्या घटना या भागात गावामध्ये घडत होत्या पाठीमागे, त्या अनुषंगानं तुम्ही काय कॅमेरे बिमेरे सीसीटीव्हीच्या माध्यमातून?
आमचे सापगावचे इनामदार कदम इनामदार इंद्रोजी राजे कदम यांचे पाहुणे यू पीचे राजा भैया, ते सापमध्ये वारंवार येणं जाणं असते. ते आले होते, ते आम्ही ग्रामपंचायतीला त्यांनी भेट दिली. भेट दिल्यानंतर त्यांनी आम्हाला शाबासकी दिली की तुमची ग्रामपंचायत चांगली आहे, आमच्या युपीत असंच आहे ग्रामपंचायत नाहीच. तर त्यांनी म्हणले मग सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काय आहे का तुमच्याकडे? तर म्हणले आमचं चाललंय सी सी टी व्ही बसवायचे. तर त्यांनी स्वतःहून एक लाख रुपयाचा चेक लगेच दिला आम्हाला ग्रामपंचायत. त्या निमित्तानं जवळजवळ आम्ही पंधरा ते वीस कॅमेरे गावात बसवले आहेत सी सी टी व्ही.
म्हणजे पूर्ण गाव सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या कक्षात
हो हो
आहे. चोरीच्या घटनाला आळा बसण्यासाठी.
आला झाला की पहिलेच कॅमेरा बसल्यानंतर चोरी गावात झाल्या, पाच चार घरफोड्या झाल्या. आम्ही पोलीस यंत्रणा सापमध्ये आली, सी सी टी व्हीत बसवली. आम्ही साप ग्राम आपले ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये मोठी बेचाळीस इंची टी व्ही बसवलेली आहे.
बर.
त्या टी व्हीला ते कनेक्ट केलेलं आहे. मग त्याच्यावर ते चोर गावले आमच्या, चार चोर होते ते.
साप गावामध्ये गावाबाहेर एक तीन चार वस्त्या आहेत, तर त्या वस्त्याच्या त्यांना सोयी सुविधा पुरवण्यासाठी आपण काय काय कामं केली?
आमची शेडगेमाळ्याची प्राथमिक आम्ही शब्द दिला होता शेडगेमाळ्याला, नांगरेमाळा शेडगेमाळा यांना, की आपली सत्ता आल्यानंतर आम्ही तुम्हाला स्ट्रीट लाईट देऊ. त्या मानात त्या माध्यमातून आम्ही शेडगेमाळ्याला स्ट्रीट लाईट दिलेली आहे. दुसरी गोष्ट, जलजीवनचं पा पाण्याची टाकी झाल्यामुळे शेडगेमाळ्याचा सापचं शेवटचं टोक आहे त्या घरापत्र आम्ही पाईपलाईन केलेली आहे.
म्हणजे पाणी पुरवठ्याचा
पाणी पुरवठ्याची पण केलेली आहे आणि स्ट्रीट लाईटची पण केलेली आहे. शेवटचा खांब आहे शेडगेमाळ्यातलं जे शेवटचं घर आहे त्या घरापर्यंत आम्ही ती स्ट्रीट लाईट नेलेली आहे.
गुळंबा
गुळंब्याला ते पाणी जलजीवन पाण्याची सोय केलेली आहे. स्ट्रीट लाईटचा विषय तो जरा मागं आहे,
तो प्रस्तावित आगामी काळात ती पण मार्गी लागेल.
प्रस्ताविक आहे तो, हा आगामी काळात आहे.
कोरोना काळामध्ये तुमची सत्ता होती,
सुरुवातीला आम्ही आमची एकवीसला सत्ता आली आणि कोरोनाची दुसरी लाट चालू झाली होती.
मग दुसऱ्या लाटेत आपण काय काय उपाययोजना राबवल्या?
दुसऱ्या लाटेत आमच्या वार्ड नंबर दोनमध्ये आमच्या जाधव आळीला कोरोनाचा पेशंट बरेच होते. त्यामुळे आम्ही काय केले, साई अमृतचे प्रदीप गाडगे, डॉक्टर प्रदीप गाडगे हे आमच्या जवळचे स्नेही आहेत. मग त्यांच्या माध्यमातून आम्ही एक कॅम्प राबवला आणि त्या कॅम्पमध्ये सर्व पेशंट आम्ही त तपासून फ्री गोळ्या दिल्या त्यांना आणि घरीच उपचार राहून उपचार कसा करायचा.
बरं.
मग त्यावेळेस आम्हाला ग्रामपंचायती शिपाईंची भरपूर मदत झाली. आम्ही आमच्या अंग ह्या आशा वर्कर्स आहेत त्यांनी मदत केली, सरकारी डॉक्टरांनी मदत केली. मग प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही शासनाच्या ज्या गोळ्या होत्या त्या त्या गोळ्या देऊन त्यांना घरीच आम्ही स्वतः दवाखाना म्हणजे रेशनिंगसुद्धा घरी पोचवलं त्यांना, व चांगल्या पद्धतीने केलं.
कोरोना काळात चांगल्या पद्धतीने तुम्ही काम केलं.
हां.
महसूलच्या अनुषंगानं लोकांना बाहेरगावी म्हणजे रहिमतपूर असेल, कोरेगाव जा जावं लागत होतं, तर त्या अनुष त्या अनुषंगानं आपण काय इथं राबवलं?
त्या काळात आम्हाला बाळासाहेब पाटील पालकमंत्री असल्यामुळं आम्ही त्यांच्याकडे मागणी केली की आम्हाला एक सापला सर्कल ऑफिस व्हावं की जेणेकरून पिंप पिंपरी, जयपूर, पवारवाडी, वेळू, बेलेवाडी, आपशिंग, आंबेरी यांचा मध्य साप आहे.
बरं.
ह्या भागातून माणसांना रहिमतपूरला शिवाय पर्याय नव्हता सर्कल ऑफिसला मंडल अधिकारी असतात. मग त्याच्यानंतर आमचा साप साजा साहेबांनी मंजूर करून घेतला आणि त्याच्याने आम्हाला बावीस तेवीसला त्यांनी सर्कल ऑफिस मंजूर करून दिलं.
मग आता ते कार्यरत झाले.
कार्यरत आहे.
पण ते एक विषय म्हटलं, लोकांची बरीचशी गैरसोय दूर झाली,
गैरसोय झाली ना, आमच्या सापला पण जरा व्यवसाय वाढला, चहाचं हॉटेल चालू झाली किंवा तुमचे झेरॉक्स मशीनचा व्यवसाय चालू झाला, वर्दळ वाढली.
लोकांची वर्दळ वाढली. महिला सक्षमीकरणासाठी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण काय काय उपक्रम राबवले?
आम्ही महिला सक्षमीकरणासाठी जवळजवळ सापमध्ये वीस बचत गट आहेत, वीस बचत साप ग्रामपंचायती अंडर आहेत आणि त्यांना आम्ही वेळोवेळी अनुदान हे मिळवून देण्याचं काम भरपूर केलेलं आहे
म्हणजे चांगल्या पद्धतीने महिला सक्षमीकरणासाठी.
चांगल्या पद्धतीने. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळे बचत गट कार्यरत आहेत.
बरं.
काय होतंय की काय काय बचत गट असेच बंद पडतात, पण तसे नाहीत, आमचे सगळे बचत गट आता कार्यरत आहेत.
हं. बचत गटाच्या माध्यमातून एखादा अ, व्यवसायाची निर्मिती असं काय प्रामुख्यानं महत्वाचं असं?
काय झालं होतं, पहिलं रेशनिंग दुकान आमचं पिंपरीला होतं, सापमध्ये रेशनिंग दुकान चालू नव्हतं आणि मग माणसाची गैरसोय होत होती, पिंपरीला जावं लागत होतं. प्रत्येक टायमाला रेशनिंग आलं की पिंपरीला जायचं. मग त्याला बोलून आम्ही परत सापमध्ये त्यानं पिंपरी रस्त्याला दुकान टाकलं, मग ती गैरसोय व्हायला लागली, त्याच्या वेळेनुसार तो यायचा, त्याच्या त्याला वाटेल तसं त्याचा. मग आम्ही एका बचत गटाला, सहेली बचत गट आहे, त्या बचत गटाच्या महिलांना तयार करून त्यांना मग रेशनिंग आम्ही मिळवून दिलं.
म्हणजे गावातच रेशनिंगची व्यवस्था केली.
रेशनिंग रेशनिंग दुकान गावातच चालू केलं होतं.
साधारणतः लोकसंख्या किती गावची?
सर्वसाधारण लोकसंख्या अठ्ठेचाळीस ते पाच हजार लोकसंख्या आहे. बत्तीसशे एकतीसशे ते बत्तीसशे नवीन आता यादी मतदार आहेत मतदारसंघ.
मतदारसंघ. तुमच्या पार्टीमधून अ, आगामी निवडणुकीसाठी काय अ, नियोजन झाले, चर्चा झाली, बैठका झाली किंवा कोण उमेदवार असा चेहरा?
आता ती पार्टीची मिटिंग बसणार, पार्टीच्या मिटिंगमध्ये ज्या सगळ्यांच्या मनात कुठला चेहरा आहे पार्टी ठरवेल तो उमेदवार देणार, चांगला सक्षम उमेदवार देणार.
बर. का बिनविरोध पहिल्यांदा लोकनियुक्त सरपंच आहे म्हणून बिनविरोधचं काय अ, शक्यता आहे का?
नाही, आता कसं असतंय, बऱ्याच वर्षातून ओपन आरक्षण पडतं, प्रत्येकाची तयारी असते, प्रत्येकाच्या मनात असतं की मी सरपंच व्हावा.
बर.
बिनविरोध तसं होऊ शकत नाही, म्हणजे
बर. म्हणजे आपले हां.
चान्सेस कमी असतात, कारण की प्रत्येकाची इच्छा आहे ना मला सरपंच व्हायची. आणि आता ओपन आलं, ह्याच्यानंतर वीस पंचवीस वर्षांना आरक्षण पडतंय का त्याच्या भविष्यात काय सांगताय, कोणाला सांगताय, पण आमची पार्टी ठरवेल तो निर्णय होईल.
बर बर. ठीक. पण कोण इच्छुक चेहरा काय का नाही काय तसं अजून बैठक झाल्यानंतरच ठरणार.
नाही तसं अजून काय ना, बैठक मीटिंगमध्ये ठरणार, आत्ताच बोलणं व्यर्थ आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.